एका ताईंनी मला सांगितलं की माझं पाच किलो वजन कमी झालं नवरात्रीमध्ये. खूप खुश होत्या त्या, खूप आनंदी होत्या. पण लगेच त्यांच्या टोनमध्ये मला एक चेंज दिसला. त्या मला बोलल्या की वजन काट्यावर पाच किलो वजन तर कमी दिसतंय, पण असं कोण बोलत नाही मी बारीक झाली आणि कपडेसुद्धा सैल होत नाही. हे असं का? याच प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हा आहे वेट लॉस, ना की फॅट लॉस. तर या व्हिडिओमध्ये आपण समजणार आहोत वेट लॉस काय आहे, फॅट लॉस काय आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, वेट लॉस की फॅट लॉस, आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून काय महत्त्वाचं आहे. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर Glow and Fit with Nita Surve या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या बाजूचं बेलचं चिन्ह बाबा मग ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही ते पाहू शकाल. तर नक्की सबस्क्राईब करा. इथे तुम्हाला मिळतील आरोग्यविषयक वजन कमी करण्यासंबंधीचे विविध व्हिडिओ. जेव्हा वजन काट्यावरती आपण उभं राहतो आणि आपल्याला वजन कमी दिसतं, पण आपली बॉडी टोन झालेली नसते, आपल्याला कपडे लूज झालेले नसतात, तर तो असतो आपला वेट लॉस. आपलं जे शरीर आहे हे हाडामासांनी बनलेलं आहे, शरीरातले अवयव आहेत आणि शरीरात पाणी आहे. जेव्हा आपण वजन काट्यावर उभं राहतो, या सर्वांचं वजन आपल्याला वजन काट्यावरती दिसतं. ओके. आणि जेव्हा आपण जेवण कमी करतो, जसं त्या ताईंनी नवरात्रीमध्ये आहार कमी झालेला, त्याच्यामुळे काय झालं, वेट लॉस झाला. हा वेट लॉस कशाचा असतो? शरीरातले जे मसल्स असतात, स्नायू असतात, ते वीक होतात आणि त्यामुळे हा मसल लॉस असतो. आणि कार्बोहायड्रेट कमी खाण्यात आल्यामुळे शरीरातलं पाणी कमी होतं, तर हा वॉटर लॉस असतो. शरीरातली चरबी एवढी कमी झालेली नसते. तर हा वेट लॉस शरीराच्या दृष्टिकोनातून, आरोग्याच्या दृष्टिकोनातून हितकारी नाही आहे. हा फक्त वेट लॉस आहे. ओके. आणि हे पाच किलो किंवा जे चार किलो, तीन किलो वेट लॉस की झालेला असतो, हा परत भरूनसुद्धा निघतो. तर हे आरोग्याच्या दृष्टिकोनातून चांगलं नाही आहे, कारण याच्यामध्ये फक्त आहार कमी केलेला आहे आणि त्याच्यामुळे मसल्स वीक बनले आहेत, मसल लॉस झालेला आहे आणि शरीरातलं पाणी कमी झालं आहे. ओके. तर हा पॉईंट आपल्याला क्लिअर झाला असेल. आता जाणून घेऊया फॅट लॉस काय आहे. जेव्हा तुम्ही वजन काट्यावर उभं राहता, तुमचं एक किलो दोन किलोच वजन महिन्याभरात तुम्हाला कमी झालेलं दिसतं किंवा कधी कमी झालेलं दिसणारसुद्धा नाही, पण तुमचे कपडे तुम्हाला सैल होत आहेत, कोणीतरी तुम्हाला बोलतंय की तुम्ही बारीक दिसताय, तुम्हाला एक चांगला शेप आलेला आहे, तर तो असतो फॅट लॉस. हो, फॅट लॉस. आणि हा फॅट लॉस केव्हा होतो? योग्य आहार आणि योग्य व्यायाम करून.
व्यायाम आणि योग्य आहार म्हणजे बॅलन्स डाईट, म्हणजे तुमच्या डाईटमध्ये कार्बोहायड्रेट पण पाहिजेत, फॅट पण पाहिजे, प्रोटीन पण पाहिजे, व्हायटामिन्स पण पाहिजे आणि मिनरल्स पण पाहिजेत. उपवासामध्ये काय असतं, आपण कार्बोहायड्रेट घेतच नाही किंवा एकदम थोडे घेतो. फळं फळं पण आपण काय अर्धा अर्धा किलो एक एक किलो खात नाही, एखादं फळ खाऊ किंवा दोन केळी खातात लोकं दिवसभरामध्ये आणि उपवास करतात. तर खूपच कमी कॅलरी आपण खाल्लेले असतात आणि व्यायाम तर जास्त केलेलाच नसतो. त्या ताईंनीसुद्धा व्यायाम केला नव्हता, तर हा त्यांचा झालेला वेट लॉस आणि आपल्याला करायचा आहे फॅट लॉस. ओके, तर फॅट लॉसमध्ये तुम्हाला योग्य आहार करणं फार गरजेचं आहे, चांगल्यापैकी व्यायाम करणं गरजेचं आहे. व्यायाम करताना आपली बॉडी ब्रेक होते आणि नवीन बॉडी आपली जनरेट होत असते. ती मेंटेन ठेवण्यासाठी जेव्हा तुम्ही योग्य आहार कर घेता तेव्हा तुम्हाला चांगल्यापैकी फॅट लॉस मिळतो. आ-, असा हा फॅट लॉस दीर्घकाळ आपल्यासोबत राहतो. म्हणजे जेव्हा तेव्हा जे तुम्ही तुमच्या इच्छित वजनावर येता ते पटापट वाढत नाही, कारण तुमच्या बॉडीने तुम्हाला परत रिजनरेट केलेलं आहे. तर आपल्याला करायचं काय आहे, फॅट लॉस करायचं आहे. बऱ्याच वेळी काय होतं, आपल्याला कोणतरी बोलतं, हा तू जाडी होत चालली आहेस किंवा तुझं वजन वाढत चाललं आहे, तर बऱ्याच सखी काय करतात, फक्त आहार कमी करतात. तर फक्त आहार कमी करून होणार नाही. हां, वेटलॉस फॅटलॉस जर्नीमध्ये कॅलरी डेफिसिट झाल्या पाहिजे, पण पाची जे मी पाची सांगितले तुम्हाला की पाची गोष्टींची आपल्याला गरज आहे, मायक्रोन्यूट्रियन्स आणि मायक्रोन्यूट्रियन्स, ओके नाही. कार्बोहायड्रेट, फॅट, प्रोटीनची सुद्धा गरज आहे आपल्याला, व्हायटामिनची सुद्धा गरज आहे. व्हायटामिन आपण आपल्याला मिळणार भाज्यांमधून, हिरव्या पाला पालेभाज्यांमधनं, हिरव्या फळभाज्यांमधनं आणि फळांमधनं, आणि मिनरल्ससुद्धा आपल्याला याच गोष्टींमधून मिळतात. तर हे जे आहार आहे आपण उपवासात करत नाही, त्याच्यामुळे उपवासात झालेला असतो तो मसल लॉस असतो फक्त. ठीक आहे, जर तुम्ही चांगल्यापैकी व्यायाम केलेला आहे, चांगल्यापैकी तुम्ही योग्य आहार घेतलेला आहे, शरीरातली तुमची चरबी कमी होणार, तेव्हाच तुमची बॉडी टोन दिसणार, तुम्ही छान सुंदर तर दिसणार आणि वजन काट्यावर तुमचं वजन कदाचित हलणार नाही, पण ते आरोग्याच्या दृष्टीने चांगलं असणार आणि ते दीर्घकाळ आपल्यासोबत राहणार. तर I hope तुम्हाला फॅट लॉस आणि वेट लॉस यातला फरक कळाला असेल. आपल्याला करायचं काय, फॅट लॉस. पण काय असतं, यूट्यूबवरती लोकं फॅट लॉस करायचं आहे असं सर्च नाही करत. लोकं काय सर्च करतात, वेट लॉस करायचं आहे, वजन कमी करायचं आहे. त्याच्यामुळे बरेच जण बोलतात की वजन कमी करा, कारण यूट्यूब हा कीवर्ड पकडतो वेट लॉस, पण आपल्याला करायचं असतो खरं फॅट लॉस, योग्य आहार आणि योग्य व्यायाम करून. अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामला मला फॉलो करा. धन्यवाद.